छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला यावर सखोल चौकशी करून कारवाई करणार असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे दैवत आहेत. महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेची मी माफी मागतो असं म्हणत अजित पवारांनी माफी मागितलेली आहे.
कोल्हे साहेबांचे.
फिरवते फिरव पिण्या.
जे कोणी दोषी असतील, जे कोणी दोषी असतील त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत, हे ह्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कुणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो. यामध्ये जे कोणी दोषी असेल ते कुणी असू द्यात, वरिष्ठ अधिकारी असू द्यात, खालचे असू द्यात, कॉन्ट्रॅक्टर असू द्यात, तो कॉन्ट्रॅक्टरला तर काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला यावर सखोल चौकशी करून कारवाई करणार असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे दैवत आहेत. महाराष्ट्रातील तेरा कोटी जनतेची मी माफी मागतो असं म्हणत अजित पवारांनी माफी मागितलेली आहे.
कोल्हे साहेबांचे.
फिरवते फिरव पिण्या.
जे कोणी दोषी असतील, जे कोणी दोषी असतील त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत, हे ह्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कुणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो. यामध्ये जे कोणी दोषी असेल ते कुणी असू द्यात, वरिष्ठ अधिकारी असू द्यात, खालचे असू द्यात, कॉन्ट्रॅक्टर असू द्यात, तो कॉन्ट्रॅक्टरला तर काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.